सलग दुसऱ्या दिवशी तापी नदीचं रौद्र रूप हे कायम आहे. मोठ्या प्रमाणात पूर जो आहे तो तापी नदीमध्ये आलेला आहे. हतनूर धरणाचे दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडण्यात आल्यानंतर त्यांचा पूर्ण प्रवाह जो आहे तो तापी नदीमध्ये सोडण्यात आलेला आहे. आणि मी सध्या प्रकाशा या ठिकाणी आहे आणि इथली जर प्रकाशा मध्यम प्रकल्पाची जर आपण परिस्थिती बघितली तर एकूण 10 दरवाजे ते पूर्ण क्षमतेने उघडण्यात आलेले आहे. यासोबतच सारंगखेडा बॅरेजचे देखील 11 दरवाजे ते पूर्ण क्षमतेने उघडण्यात आल्यानंतर मोठा जलसाठा जो होतो, पाणी जे होते या पात्रामध्ये सोडण्यात आलेलं आहे. तर नागरिक प्रकाशा या ठिकाणी एक धार्मिक स्थळ देखील आहे आणि येथील घाटावर अनेक भाविक शाही स्नान करण्यासाठी येत असतात. मात्र पाणी हे वाढल्याने पूर परिस्थिती निर्माण झाल्याने कुठल्याही भाविकांना या नदीमध्ये उतरू दिलं जात नाहीये. कुठल्याही प्रकारचे पूजा विधी या ठिकाणी घाटांवर केली जात नसल्याची परिस्थिती नागरिकांनी खबरदारी घेण्याचा आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. तर दुसरीकडे प्रकाशा आणि सारंगखेडा या काठावरचे जे गाव आहेत, नदी काठावरचे जे गाव आहे त्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. एकूण 33 गावांना सतर्कतेचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिक असतील किंवा प्रवासी असतील यांनी कुठल्याही प्रकारच्या नदीमध्ये उतरू नये असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. Sagar Nikwade, Saam TV news, Nandurbar.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.